नमस्कार भावांनो, raigad जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल Sanket Mhatre 84 वर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
प्रमोद घोसाळकर साहेब यांना या ठिकाणी जिल्हा संपर्क प्रमुख कृतज्ञतेने आमचा माथा विनम्र होतो. बामण साहेब, उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री raigad या ठिकाणी संपन्न होतो. नव्या युगाचे नव्या पिढीचे नवे शिलेदार स्वतः ऐकण्याचं काम करणं, नुसतं गोरगरिबांची काळजी घेणारे जे की आपल्या ताईला अगदी थाटामाटात असे आणि ठसठशीत महाराष्ट्राचं व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी आपली मोहर या महाराष्ट्रावर उमटवली. आज अजिंक्य पथकाला या ठिकाणी खेळणार आहे. वरती अन्याय होतो ते आम्ही कदापि खपवून घेणार नाही. ज्या ज्या वेळेला होईल त्या त्या वेळेला तुमच्या दोघांचे कीर्तन
दिवसा निमित्ताने आमचे दिलेले रेटतो काल जवळजवळ मी आपल्या सगळ्यांच्या वतीने करतो. म्हणजे 8 तारखेला शासन आपल्या दारी
मराठ्यांच्या साम्राज्याचा इतिहास. सन्माननीय उपजिल्हा प्रमुख विजय अप्पा सावंत तसे महाडचे धडाडीचे नेतृत्व तालुका प्रमुख सुरेश महाडिक साहेब यांचा या ठिकाणी आपण सन्मान करतोय. मी सन्माननीय राजसाहेब सुर्वे, युवा सेना कोर कमिटी सदस्य महाराष्ट्र राज्य यांचा या ठिकाणी आपण सन्मान करतोय. मी उपजिल्हा प्रमुख विजय अप्पा सावंत तसेच महाड तालुका प्रमुख सुरेशजी महाडिक.
तदनंतर नाना भानगिरे यांना या ठिकाणी आपण सन्मानित करीत आहोत. मी सन्माननीय विपुलजी उभारे साहेब तसेच पप्पे आंबवले यांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करा. प्रमोद घोसाळकर साहेब यांना या ठिकाणी सन्मानित करीत आहोत. मी सन्माननीय प्रमोद गोगावले व अरुण चाळके साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित. जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय अरुणजी चाळके साहेब यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करा. अरुणजी चाळके साहेब. दक्षिण raigad चे जिल्हा प्रमुख सन्माननीय प्रमोदजी घोसाळकर साहेब यांना या
तिकडे चालू झाल्या, तिकडे लागली कर्ज.
ठिकाणी.
या ठिकाणी ज्यांच्या नेतृत्वावर आपण प्रेम करतो, ही सारी जनता ज्यांना दैवत मानते ते आपल्या सर्वांचे. तरी मी शिवराय प्रतिष्ठान व झंकार ग्रुप बिरवाडी तसेच विकास शेठ गोगावले मित्रमंडळ यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करण्यात येईल. मी सर्व पाहिले समाजसेवेचे बांधून कंकण अर्पित केले अवघे जीवन. रायगडाच्या या कणाकणातून कीर्तीचा आपला सुगंध येतो, चरणावरती कृतज्ञतेने आमचा माता विनम्र होतो. हिंदुत्वाची ललकारी तुमची रायगडातून घुमली, अन्यायाची असत्याची गौर गौर गौशमली. समाजसेवेचे दूत तुम्ही, प्रगतीचे दूत तुम्ही, परिसराच्या विकासाचे खरे खुरे अवधूत तुम्ही. सर्व या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं, raigad जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आम्ही आपलं स्वागत करीत आहोत. या ठिकाणी ज्यांची लाडकी उपस्थिती या ठिकाणी आपल्याला प्रकट झालेली आहे ते सन्माननीय उदयजी सामंत साहेब, उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री raigad जिल्हा यांचा कार्य भूमी विकास गोगावले यांचा सत्कार होतोय, सन्मान होतोय. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा खऱ्या अर्थानं कृतज्ञता सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. मित्रांनो, टाळ्यांच्या गजरात टाळ्यांनी स्वागत करण्यात येईल त्यांचं. स्वागत करीत आहोत. या ठिकाणी
Check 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 check. फेटेवाले दादा पुढे या, फेटेवाले दादा.
हिंदुत्वाचे महाराष्ट्रातले नव्या युगाचे नव्या पिढीचे नवे शिलेदार, युवासेना महाराष्ट्र कोर कमिटी सदस्य सन्माननीय राज प्रकाश सुर्वे साहेब यांना मी विनंती करतो की आपण या तमाम जनतेला मार्गदर्शन करा.
ज्यांच्या पदस्पर्शाचे उद्योगमंत्री सन्माननीय उदय सामंतजी साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. महाड मतदारसंघाचे आमदार सन्माननीय भरत शेठ गोगावले साहेब, ज्यांच्या वाढदिवसासाठी आज संपूर्ण महाड मतदारसंघातला तरुण वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, असे आपल्या सर्वांचे लोकप्रिय युवा नेतृत्व सन्माननीय विकास गोगावले साहेब, गोसाळकर साहेब या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने महाड तालुक्याचं संपूर्ण सिक्युरिटी पासून लोकांची काळजी घेणारे आपले SP सन्माननीय गार्गे साहेब, उपस्थित स्टेजवरील सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि तरुण वर्ग. सावंत साहेब, महाडमध्ये नुकतीच एक कबड्डीची स्पर्धा होऊन गेली, ज्यामध्ये आपल्या शिवसेनेच्या विकास शेठच्या गटाने उबाठा गटाच्या संघाला अगदी धोबी पछाड दिला. महिलांच्या बरोबर बोलतोय ना? या ठिकाणी महाड MIDC असू देत किंवा इतर कुठले प्रकल्प असू देत, तरुणांना रोजगार देण्याचं काम करणं, त्यांची व्यथा ऐकण्याचं काम करणं, हे सर्व काम आमचे विकास शेठ करत आहेत. या संपूर्ण पूर्ण महाड पोलादपूर आणि आमचा माणगाव या सर्व ठिकाणी या सर्व शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं काळजी घेणारे जर युवा नेतृत्व कोण महाड या संपूर्ण मतदारसंघाला लागलं असेल तर ते एकमेव फक्त आणि इकडचा जो वर्ग पुणे आणि मुंबईला ट्रॅव्हल करतो त्याला त्या एवढा लांब जाण्याची गरज पडणार नाही. आपलाच गाव इथेच त्यांचा रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न साहेब आपल्या हस्ते झाला तर अनेक कुटुंबांचा आज भलं होऊन जाईल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपले विरोधक विकास शेठ, आपले विरोधक जरी महिला असल्या तरी त्या आपल्या भगिनी आहेत आणि आपल्या ज्या ताई आहेत या सध्या आपल्याकडे माहेरी आलेल्या आहेत. मोठ्या भावाचं कर्तव्य बनतं. 2024 ची निवडणूक लागली आणि भरत शेठ निवडून आले की आपल्या ताईला अगदी थाटामाटात नाचवत गाजवत अगदी अगदी कायमच माननीय भरत शेठ साहेबांचा
विजय असो,
सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, सन्माननीय उदय सामंत साहेबांचा युवा नेतृत्व श्रीकांत शिंदे साहेबांचा मी या ठिकाणी आपल्या उपस्थित असलेल्या पोलीस वर्गाला सुद्धा मनापासून त्यांचा धन्यवाद देऊ इच्छितो की आज विकास शेठची संपूर्ण कोर कमिटी आणि सर्व तरुण वर्ग आणि आपले पोलीस मान्यवर यांनी सुद्धा भरपूर हातभार लावलेला या कार्यक्रमामध्ये.
विजय असो, विजय असो, विजय असो.
सर्व महाराष्ट्राकडून आज कबड्डीचे संघ या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांचं सर्व नियोजन, त्यांची सेक्युरिटी, त्यांची सेफ्टी पासून बघण्याचं काम हे आपलं महाराष्ट्र पोलीस करत आहे. आमदार भरतशेठ गोगावले, सन्माननीय आमचे मंत्री, पालकमंत्री उदय सामंत साहेब आणि आमचे विकास शेठ यांच्या वतीने मी त्यांचं सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद करू इच्छितो. आणि त्याचबरोबर आज विकास शेठना मी मनापासून शुभेच्छा देतो. शेठ, तुम्ही असंच उत्तुंग शिकार गाठा, आम्ही तुमच्या कायम पाठीशी एक मित्र म्हणून, कृष्णाचा सुदामा म्हणून मी नेहमी तुमच्या पाठीशी राहीन. आज या सगळ्या समस्त जनतेसमोर शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या महाराष्ट्राचे युवा लाडके नेतृत्व विकास शेठ गोगावले, ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारांचं गारूड संपूर्ण महाराष्ट्रभर पसरवलं आणि उद्याच्या पिढी घडवण्याचं जे महत्वपूर्ण काम या ठिकाणी करतायत, त्या विकास शेठ गोगावले यांना विनंती करतो की आपण या समस्त आपल्या प्रेमळ जनतेला, जी आपल्या विश्वासावर आलेली आहे, जे आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आले आहे, त्यांना या ठिकाणी संबोधित करा. वी म्हणजे विश्वास आहे मित्रांनो, वी म्हणजे विश्वास आहे या तरुणाईचा, आणि का म्हणजे कारुण्य आहे जनतेसाठी, आणि स म्हणजे संघर्ष आहे लोकांसाठी, रंजले गांजल्यांसाठी. म्हणून तर शे म्हणजे शेकडो तरुणाईच्या गळ्यातले ताईत आहेत विकास शेठ, आणि ठसठशीत महाराष्ट्राचं व्यक्तिमत्व आहेत विकास शेठ. सन्माननीय या महाराष्ट्राचे लाडके युवा नेतृत्व, कर्तृत्व हे बाजारात विकत मिळत नाही मित्रांनो, तर ते निर्माण करावं लागतं आणि कर्तृत्वाला वयाचं बंधन नसतं. अल्पावधीतच ज्यांनी आपली मोहर या महाराष्ट्रावर उमटवली त्या विकास शेठ गोगावले या ठिकाणी आपल्याला
वंदनीय बाळासाहेबांना वंदन करून, गोगावले रामचंद्र साहेब यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करून आणि आपल्या सर्व त्यांच्या ठिकाणी आले, त्यांनी देखील मला शब्द दिला की विकास, जे जे तू मागणार ते ते आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने तुला पूर्ण करून देऊ. कुठलीही अडचण असो त्या त्या वेळेला पूर्ण युवासेना तुझ्या पाठीशी उभे राहील. परंतु साहेब, मी आपल्याला सांगतो की पूर्वीच्या ज्या पक्षामध्ये, जे आपल्या पक्षामध्ये होते ते नंतर तिकडे गेले, ते फक्त मला व्हॉट्सअपला आणि नॉर्मल मेसेज करायचे की Vikas wish you many many happy returns of the day. परंतु हा कार्याध्यक्ष स्वतः आपल्या कार्यकर्त्याच्या वाढदिवसाला आणि स्वतःच्या या कोकणाची जी जबाबदारी दिली अशा माणसाच्या वाढदिवसाला इथं या ठिकाणी आला, त्याबद्दल मी त्यांचाही देखील आभार मानतो. त्यांचाही देखील उद्या वाढदिवस आहे. आता माझ्या वाढदिवसाला आल्यानंतर मला पण उद्या तिकडे जावं लागणार आहे आणि म्हणून आज त्यांचाही देखील आभार मानतो. आणि माझे मित्र खरं तर एकदम लहान भावासारखं नेहमी माझ्यासोबत असणारा आमचा प्रकाश दादाची ज्यांनी आज भर इथं काढून टाकलेली आहे आणि मुंबईवरून खास डायरेक्ट इथे या कार्यक्रमाला आले असे आमचे मित्र, माझे सहकारी आदरणीय राजदादा सुर्वे यांचाही देखील मी मनापासून आभार मानतो. आणि उपस्थित असलेले सर्व कबड्डी प्रेमी, सर्व आलेले संघाचे सर्व संघनायक, 264 टीम या आज या अजिंक्य पथकाला या ठिकाणी खेळणार आहेत. आणि खरं तर जरी पक्षाविरोधी जरी म्हणजे असे जे काय भरत शेटनी मैत्रीचे संबंध जपले त्याच्या पाठोपाठ आम्ही देखील जपायचा प्रयत्न करतोय आणि काम करतोय. त्या मैत्रीच्या संबंधाला कुठेही गालबोट लागणार नाही अशा प्रकारचा शब्द मी पप्पू दादाला दिलेला आहे. त्याबद्दल आलेले त्यांचे सर्व अलिबाग, पेण, उरण, पनवेल सर्व आलेले कोच त्यांचे देखील मनापासून या महाडच्या नगरीमध्ये स्वागत करतो. जर का या 4 दिवसाच्या नियोजनमध्ये काय चूक भूक झाली असेल तर आपली देखील क्षमा मागतो. आणि ज्यांनी खरं तर मी माझ्या जीवनामध्ये आज गेले 10-12 वर्ष वाढदिवस करतोय शेठ आमदार झाल्यानंतर, परंतु आजची गर्दी जी घरी होती ती इथं आहे, ती माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच पाहिली नाही. कारण की विकास गोगावलेचं काम हे चांगलं चाललेलं आहे म्हणून आज जनतेने आशीर्वाद दिले. काही अपंग लोक पण मला आशीर्वाद द्यायला आले, म्हणजे याचा अर्थ भरत शेठचा थोडासा थोडासा कौल हा माझ्या बाजूने लागलेला आहे आणि जनतेचा आशीर्वाद असल्यानंतर सगळ्या गोष्टी सोप्या होऊ शकतात. या मंडळाचाही देखील मी आभार मानतो ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्यांचाही देखील आभार मानतो. सर्व पदाधिकाऱ्यांचाही देखील त्यांचा आभार मानतो. आणि जे आज प्रेम आणि आशीर्वाद आपण या ठिकाणी मला दिलेला आहे, मी सामंत साहेब आपल्याला एकच सांगतो आणि मी एकच गोष्ट मागतो आणि ती पण अशी मागतो की पाठी लागून मागतो. म्हणून मला जो शब्द आपण दिलेला आहे, येणाऱ्या जानेवारी महिन्यामध्ये फक्त मला MIDCचं थर्ड पार्टी तुम्ही हद्द करून द्यायची, बाकी मला काही नको. कारण की रोजगाराच्या संदर्भामध्ये आपण सर्वांना रोजगार देऊ शकत नाही हे मलाही माहिती आहे. ज्यांना शक्य आहे त्यांना आपण देऊ शकतो हे देखील मला माहिती आहे, परंतु कुठंतरी कामगारांवरती अन्याय होतो ते आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, जी थर्ड पार्टी गरज पण कधी भासली नाही, आज त्याची तारीख काय आपण सांगू शकत नाही, ते कधी होईल तेव्हा होईल, परंतु ज्या ज्या वेळेला होईल त्या त्या वेळेला तुमच्या दोघांचे शेटचे आणि तुमचे संबंध हे 2024च्या निवडणुकीला तो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद. कर्तबगार, जबाबदार आणि उद्याच्या पिढीचे भावी आमदार अर्थात विकास शेठ गोगावले. मी यानंतर आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय भरत शेठ गोगावले साहेबांना विनंती करतो.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी मातेला वंदन करतोय. आमच्या इथल्या जागरूक देवस्थान आई कालेश्वरी मातेच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराजांना वंदन करतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आज आपल्या विकास शेठच्या वाढदिवसानिमित्ताने उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र, हे आपल्या दोन्ही जिल्ह्याचे युवा सेनेचा जिल्हाधिकारी विपुल उबाळे, आमचे विजयप्पा सुरेश असतील, आमची स्वप्नाताई असत आणि विकास शेठच्या वाढदिवसानिमित्ताने आमचे आलेले रिटायर DYSP Jadhav साहेब असतील, आमच्या व्यासपीठावरील मोठी संख्या आहे, कारण <clears throat> मंत्री महोदयांना इथून बाय कारने परत मुंबईकडे जायचं आहे आणि त्यांच्या भाषण आपल्याला ऐकायचं आहे. करता मी व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर आणि आलेले सर्व संघ संघाचे संघनायक या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपल्या शुभेच्छा हीच आमची शिदोरी आहे आणि विकासला दिलेल्या आपल्या शुभेच्छा आमच्या मोठ्या प्रमाणात आलेल्या महिला संघटिका सगळ्या पदाधिकारी असतील, युवा फळी सगळी असेल, काही पत्रकार माध्यम मित्र असतील, या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. फार काय वेगळं सांगणार नाही आहे, कारण आपल्याला उद्योग मंत्र्यांचे मनोगत ऐकायचं आहे, <clears throat> म्हणून बाकीच्यांना पण आम्ही आमचे सामने लवकर लवकर सुरू होत आहे, पण थोडं तर तुम्हाला थांबावंच लागेल, कारण आधी प्रत्येक पुढाऱ्याला काही नाही काहीतरी थोडा मार्ग काढावा लागतो. त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागलेलं आहे. सामंत साहेब तुम्हाला सांगतो, काल जवळजवळ 3 गावांचा जाहीर पक्षप्रवेश त्यांच्या लोक जी होती ती आपल्यामध्ये घेतली उबाठाची, आणि त्यांना निधी असेल, इतर निधी असेल, उद्योग खात्याचा निधी असेल, हे सगळं पाहून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. नेमकं थोडासा खुलासा करू इच्छितो एकच मिनिटाचा. ज्या बाळासाहेबांना आम्ही आमच्या वडिलांपेक्षाही चांगलं मानलेलं आहे, आज तिसऱ्या वेळेला जो आमदार आम्ही वडिलांप्रमाणे त्यांना पितृत्व मानतोय, त्यांना जर आमच्याकडनं जर का अपशब्द जाईल तर मला वाटतं ईश्वर आम्हाला माफ करणार नाही. मंडळी, आम्ही काय नेमकं बोललो ते पण काय साहेबांना सांगायला कोण जाईल? आता हा त्याचा प्रश्न होऊ शकतो का? बाळासाहेब या दुनियेमध्ये नाही आहे, त्यांच्याबद्दल त्यांनी आम्हाला पण विचारणं गरजेचं नव्हतं. त्यांनी एवढा प्रश्न विचारला की बाळासाहेबांना वरती सांगायला कोण जाईल. आता भरत शेठ हा शिवाजी महाराजांचा कट्टर निश्चित भक्त, या रायगडचा एक मावळा, बाळासाहेबांच्या मुशीतून तयार झालेला एक शिवसैनिक, एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा, आम्ही होऊन कोणाच्या अंगावरती आला तर त्याला बाप म्हणून सोडत नाही. आणि अशा या अनुषंगाने आज जर आपण पाहिलं तर आम्ही काय बोललो की त्याने आम्हाला एवढंच सांगितलं की बाळासाहेबांना सांगायला कोण जाणार, तेव्हा आम्ही बोललो मग तुम्ही जायचं. आपले प्रवीण साहेब आलेल्या, मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. हा शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून आम्ही सांगतो. ठीक आहे, त्यांना आता काय उरलं नाही सुरलं नाही काय नाही, त्याचं कारण या माझ्या मतदारसंघामध्ये सावंतसाहेब आपण मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनी मिळून आतापर्यंत 1.5 वर्षामध्ये जवळजवळ 500 कोटी 100 कोटी रुपये ज्या नांगरवाडी फाट्यापासूनच्या रस्त्याला कॉन्क्रीटकरण उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेले आहे. 100 रुपये जे गेल्या अनेक वर्षापासून ज्या MIDCच्या रस्त्याला आमची जी काय समस्या भेडसावत होती, जे काय आम्ही शिव्या खात होतो आम्ही आणि तुम्ही दोन्ही, तर ते आता तुम्ही ते संपवण्याचं काम केलं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. औद्योगिक महामंडळाच्या माध्यमातून ही एक माझ्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांच्या निमित्ताने तुम्हाला एक विनंती करतो. म्हणजे नोकऱ्यांची फार समस्या भेडसावतं आम्हालाही माहिती आहे, कारण तरुण MSc, degree, diploma, BSc सगळ्या कोर्स करून बाहेर पडतायत आणि नोकऱ्या कमी पडतायत. पूर्वी आम्हाला या माणसं शोधायला लागायची की नेमकं आम्हाला शोधावं लागतंय, आम्हाला पहिले मुलं शोधावी लागायची. त्यानंतर थर्ड पार्टीचा जो मगाशी प्रश्न उपस्थित केलाय, तर थर्ड पार्टी हे एका विशिष्ट कोणाला तरी टेंडर दिलं जातं, कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं आणि तो मग BSc असेल, MSc असेल, डिग्री असेल, डिप्लोमा असेल, ITI असेल, काही असेल, त्यांनी त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती राबायचं आहे. तर ती एक बाब आपण खोडून काढावी अशी एक विनंती आहे. दुसरी मिनी MIDC आपल्या जर पोलादपूरला जर आपण दिली तर आणखी पण हरकत नाही आहे, कारण
काम करणारा तो पुढे जातो. आणि अशा प्रकारे मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि खास करून आज सर्व कामं बाजूला ठेवून काल ज्यांचा वाढदिवस झाला आणि आज आपल्या कार्यकर्त्याच्या वाढदिवसाला स्वतःहून इथं आलेले आहेत, तर मंडळी माझी एकच विनंती आहे, 5 तारखेला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आपला मोठ्या प्रमाणात या लोणेरे विद्यापीठाजवळ होणार आहे. व्यवस्था आम्ही करणार आहोत. फक्त तुम्ही मंडळी यायचं आहे. आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री होणार आहे. तर मी माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. धन्यवाद.
पडद्यावर साकारलं होतं शिवाजी ज्यांनी लिलोळा पेरलं ते बळवंत या सिनेमातून निश्चितपणे मराठ्यांचा या साम्राज्याचा इतिहास तुमचा सन्मान या ठिकाणी होतोय. आपल्याला विनंती करतो. उदयजी सामंत साहेबांना विनंती करतो की आपण.